मित्रांनो, तर चार वाजले बघा. त्यांचा काय आपल्याला फोन नाही आला, आपण तिकडं काही. मित्रांनो, जेवण झाले, आता फिरतोय बघा जरासा. म्हणलं आता थंडी पडायला लागली इथे. राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडे अकरा. सकाळचे म्हणलं दुपारच होत आली, आता बारा वाजते, दुपार तर होऊन जाईल. मित्रांनो, तो आत्ता घरी आलो बाहेरून थोडंसं काम करून. हे बघा, तो बालुशाही आहेत, बालुशाही खायला घेतले. मम्मीने घरी स्वतः बनवल्या होत्या, संपल्या, शेवटच आहे आत्ता. हा मस्त झाल्या होत्या. ने नेक्स्ट टाइम ज्यावेळेस बालुशाही बनवून मी घरी असेल की नक्की तुम्हाला ब्लॉगमध्ये रेसिपी शेअर करेन. मला आवडलं, तुम्ही पण बनवून बघसाल ह्या रेसिपीच्या थ्रू. चला मित्रांनो, माझं मी काम करतो. आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, एक थोडंसं काम आहे. त्यांचा फोन आला तर नाही तर मग ते काम उद्या किंवा परवावरती जाईल. ठीक आहे, बघू आपण कसं होतंय काय होतंय. आता आता मी आहे तिथं काम करतो मी. मित्रांनो, तर चार वाजले बघा. त्यांचा काय आपल्याला फोन नाही आला, आपण तिकडं काही गेलोच नाही. हे मी चहा बनवतोय मित्रांनो आता. मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे. आज आहे त्रिपुर पौर्णिमा. बघा, घरात दिवे लावलेले आहेत. आपण तुम्हाला दाखवतो मी पूजा वगैरे केलेली. तुम्ही सिनेमॅटिक बघा आता. हे बघा, इथे एक लावलेले, इथे एक लावलेले दिवा आहे, इकडे असे लावलेले आहेत. तुम्ही तर आत्ता बघितलं मंदिराचं सिनेमॅटिक. हे बघा, सिनेमॅटिक बघ. हे बघा, पूजा केलेली आहे मम्मीने, दिवे वगैरे लावलेत. मग तुम्हाला मी दाखवलं. चला आता आपल्याला खाली जायचंय मावशींच्या इथं. खालच्या ज्या मावशी आहेत त्यांचे आज तुळशीचं लग्न आहे. तुळशीचं लग्न दोन दिवसापूर्वीच, तर पण आज त्या पौर्णिमेपर्यंत चालतं केलं. तर आता त्यांच्या इथं तुळशीचं लग्न लावून आपल्या घरी लावायचे ते. चला आता आपण तिकडे जाऊया. दिवे बघा ना किती मस्त वाटतात. मग तुम्ही तर व्हिडिओ तुम्हाला दाखवलंच, सुंदर असे दिवे दिसत आहेत. चला आता आपण खाली जाऊया. अरे डोक्यावर पडन ना.
किती वेळ झालं?
मित्रांनो, तुळशीचे लग्न जाऊन झालेले तिथले, आता आपल्या घरी जायचंय. मावशींनी बा कसे रांगोळी वगैरे काढून मस्त सजवलेले. करायचं राहिले होय.
झालं ना मग काय, तुम्ही येईना, ओरडायला उशीर झाला, काय करायचं आता? अक्षता घ्या, लग्न लावा.
बर. मित्रांनो, चला आपल्या घरी चाललोय. मावशींनी तर तुळशी लग्न तर लावलेले, आपल्या इथे चाललोय. मित्रांनो, तुळशी लग्नाची तयारी झालेली आहे आपल्या इथे. हे बघा, आम्ही गॅलरीतच करतोय आता, कारण ते मोठी जागा आहे त्यामुळं. हे कृष्ण आणि तुळस. हे पंथी आपली काही रायना मागाशी लावली होती. हे लाईटीच्या पाणत्या आणल्या त्यात परत लाईटीच्या म्हणजे पाणी वाटल्या चालतात त्या पाणत्या त्या लावलेल्या आहेत. मित्रांनो,
खाली मांडलंय वर वर.
आता महादेवाच्या मंदिरात आलोय. हे बघा, आज त्रिपुरा पौर्णिमा, सगळ्यांनी दिवे लावलेत, भरपूर दिवे लावलेत. मित्रांनो, आता जेवाय बसलो बघा तुळशीच लग्न लावून आम्ही. मराठी भाजी, भाकरी, चपाती. हे बघा, पातीचा कांदा घेतलाय खायला. मित्रांनो, जेवण झाले, आता फिरतोय बघा जरासा. म्हणलं आता थंडी पडायला लागली इथे आजूबाजूला. तुम्हाला आता कसं ह्यात अंधार असल्यामुळे दिसणार नाही. थोडंसं दुःख दुःख होण्यास चालू झालेले. मध्यरात्रीपर्यंत चांगली थंडी पडेल. आज त्रिपुरा पौर्णिमा होती. तुम्ही बघितलं आपण कसं दिवे वगैरे लावले, मंदिरात वगैरे गेलो. आज वातावरण बघा साफ आहे, नाही तर मागील दोन तीन दिवस असं होतं की आभाळच होतं, त्यामुळे काही बाहेर जास्त फिरणं बी नाही झालं एवढं, काही नाही झालं. चला मित्रांनो, आता मी असं थोडंसं चालून घेतो आणि घरी जातो. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, मला फॉलो करा, मला सबस्क्राईब करा. आजच्या नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आपला ब्लॉग कसा वाटला. धन्यवाद. शुभरात्री.